देश चालविण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगातील सर्वश्रेष्ठ संविधानाची निर्मिती केली. अशा महान पवित्र संविधानाची परभणी येथील माथेफिरू देशद्रोही सोपान दत्तराव पवार नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी, अशा मागणीचं निवेदन नाशिक जिल्ह्यातील देवळाली कॅम्प शहरातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया येथील कार्यकर्ते यांनी आर पी I Athawale गटाचे महाराष्ट्र राज्य सचिव डॉक्टर संतोष चंद्रकांत कटारे, नाशिक जिल्हा अध्यक्ष प्रकाशजी लोंढे, नाशिक आर पी I जे उपजिल्हा प्रमुख सुभाष पोपटराव बोराडे, उत्तर महाराष्ट्र प्रमुख नेते विश्वनाथ काळे यांच्या मार्गदर्शनाखाली देवळाली कॅम्प येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांना देण्यात आले. यावेळी उपस्थित आर पी I उपजिल्हा प्रमुख सुभाष बोराडे यांनी संविधानाचा अपमान प्रकरणाचा निषेध केला. यावेळी भगूर आर पी I शहर अध्यक्ष अजय हरिश्चंद्र वाहने, आर पी I उपशहर अध्यक्ष देवा सुनील साळवे, देवळाली रिपाईचे युवा शहर अध्यक्ष रवींद्र गायकवाड, रिपाई शहर अध्यक्ष राजेंद्र मोहन जाधव, संजय जाधव, राजेश पवार, शिवाजी मोरे, सुशांत भडांगे, खुशी नेटावणे, कुंदन दोंदे, निलेश बंगाली, शैलेश पगारे, शिवा दोंदे, सु दुशांत पगारे, कुणाल काळे, अजिंक्य भवार, प्रशांत गांगुर्डे, पियुष साळवे, अनिल जाधव, रोहन कदम, चंद्रास साळवे, प्रकाश केदारे, अशोक कटारे, सोनू साठे, धनराज गायकवाड आदी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी उपसंपादक विलास डी भालेराव, भगूर.